केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लवकरच मोठी बातमी येऊ शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज मंत्रिमंडळाची विशेष बैठक होणार आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता वाढीसंदर्भात मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. वाढत्या महागाईतून दिलासा मिळेल अशी आशा असलेले लाखो कर्मचारी या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ केली जाऊ शकते. यामुळे सध्याचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्केपर्यंत वाढणार आहे. ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार असून कर्मचाऱ्यांना जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यांची थकबाकीही देण्यात येणार आहे. महागाई भत्त्यात वाढ जाहीर झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन डी ए मिळण्याबरोबरच मागील तीन महिन्यांची थकबाकी मिळणार आहे. महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नाला महागाईचा सामना करण्यास मदत करतो आणि वाढत्या महागाईदरम्यान आर्थिक दिलासा देतो. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्याचे मासिक वेतन पन्नास हजार रुपये असेल तर तीन टक्के वाढीमुळे त्याला दरमहा एक हजार पाचशे रुपये अतिरिक्त रक्कम मिळेल. जुलै ते सप्टेंबरपर्यंत थकबाकी म्हणून ही रक्कम साडेचार हजार रुपयांपर्यंत असू शकते, जी पुढील महिन्याच्या पगारासह दिली जाणार आहे. यापूर्वी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता तीन टक्के वाढ करण्यात आली होती, ज्यामुळे डी ए पन्नास टक्क्यांवर आला होता. वर्षातून दोन वेळा महागाई भत्त्यात सुधारणा केली जाते. या दुसऱ्या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करण्यासाठी आणखी मदत होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आज होणारी मंत्रिमंडळाची विशेष बैठक महत्त्वाची आहे, कारण त्यात महागाई भत्ता वाढीला अंतिम स्वरूप देण्यात येणार असून थकबाकी भरण्याच्या प्रक्रियेवर चर्चा होणार आहे. सणासुदीपूर्वी ही घोषणा केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी ठरू शकते. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.